अ, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE three zero चॅनलवरती. आणि मी मुंबईला लाईव्ह, मुंबईला मी खारला खार दांड्या राहतो. आम्ही एक मुंबईकर आहे आणि खरं नक्की मला सपोर्ट करा मुंबईकरला. आणि माझं कोकणात गाव आहे, माझं कोकणात गाव लांजामध्ये आहे. आता मी दोन दिवस लांजाला होतो. अ, शीतलताई नमस्कार, होम मेकर शीतलताई नमस्कार, नमस्कार ताई, आपले आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. कडप्पा भाऊ नमस्कार, नमस्कार दादा नमस्कार. शीतलताई म्हणतात आहे लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. तुम्ही आपल्या लाईव्हवर भरपूर दिवसानंतर आले, धन्यवाद ताई, धन्यवाद. अ, जेवण झाले का? नाही ताई, अजून जेवण झालं नाही आहे. आता आपण जेवण करणार आहे आपलं लाईव्ह संपल्यानंतर, कारण माझं लाईव्ह दहा वाजता असतो, पण मी आता लाईव्ह नऊ नंतर घेतो. नऊ नंतर मी कधी पण लाईव्ह घेतो. कडप्पा म्हणता लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद. तुमच्या सर्वांचा खूप खूप मी आभार मानतो तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. आणि सर्वांना शुभरात्र. आपला जो लाईव्ह असतो शुभ शुभरात्र. आणि जेवण झालं का? तर अ, सर्वांचं जेवण झालं का? आणि बघा मुंबईला पाऊसच नाही आहे. आणि मी परवा गावी होतो, तर परवा जसं गावी पाय ठेवलं माझ्या कोकणात मी लांजामध्ये, तसं पाऊस दिवसभर पाऊस होता, म्हणून मला तिकडे मला काही व्हिडिओ बनवता आले नाही. मला फक्त मी आपला एकच व्हिडिओ बनवला पावसामध्ये, माझं घर दाखवलं मी फक्त, कारण ते पण माझ्या भावाच्या घरामधनं मी शूट केलेलं आहे. आता मला भरपूर जाऊन गावी मला व्हिडिओ बनवायचे, पण मला व्हिडिओ बनवता आले नाही, कारण दिवसभर पाऊस होता आणि मी त्या पावसामध्ये भिजलो नाही. कारण का पण पावसात आपण भिजलो, आपण आजारी पडणार, म्हणून भिजलो नाही. तर नक्की मी परत नेक्स्ट टाइम कधी गेलो गावी नक्की मी व्हिडिओ बनवेल, कारण आमच्या डेपोचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा होता मला, लांजा डेपोचा, पण तो पण व्हिडिओ बनवला नाही मी. तर हरकत नाही, मी परत माझ्या गावी फेऱ्या असतातच, वर्षातून माझ्या दहा बारा फेऱ्या माझ्या होत असतातच कुठल्या ना कुठल्या कामासाठीच. तर खरंच तुम्ही सर्वांचा आभार मानतो तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. असंच प्रेम ठेवा या भावावरती, ज्याचं नावच आहे RAKESH MHETRE three zero. मी हसतोय तर मी पण हसायलाच पाहिजे, कारण वाटलं पावसा चालू झाला आहे, मुंबईतून पाऊस चालू होईल, पण काहीच नाही, मग पण वातावरण दोन दिवस थंडावलं एकदम पूर्ण आहे. तर आणि माझे व्हिडिओ तर डेली मी व्हिडिओ अपलोड करायचो, मी व्हिडिओ पण अपलोड केलेले माझे डेली माझे सहा व्हिडिओ असतात, अकरा, साडे अकरा, एक, दीड, पाच आणि साडेपाच मी डेली व्हिडिओ अपलोड करत असतो. तर मी लाईव्ह कमी घेतो आणि मी माझे व्हिडिओ जास्त बनवत असतो, कारण मी प्रत्येकाच्या व्हिडिओ जाऊन बघत असतो, कमेंट करत असतो, प्रत्येक लाईव्हमध्ये जात असतो, मी प्रत्येक लाईव्हवर जाऊन त्यांना कमेंट करत असतो. म्हणून मी जास्त लाईव्ह माझा घेत नाही, कारण कसं आपला नेट संपतो, आपण लाईव्ह आपण लाईव्ह घेतली तर आपलं जास्त नेट संपतो आणि घरी वायफाय असल्यामुळे मला काही प्रॉब्लेम येत नाही, पण मी जास्त लाईव्ह घेत नाही आणि जास्त मी व्हिडिओ प्रत्येकाच्या लाईव्हवर जात असतो. मी मी प्रत्येक लाईव्हवर एकदा, दोनदा, तीनदा मी जातच असतो. म्हणजे ताई नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार ताई, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. सागर पाटील भाऊ जय शिवराय, जय शिवराय भाऊ, जय शिवराय, तुमचं पण खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. म्हणजे काय बोलतो नमस्कार, लाईक डन दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद. तर बघा मी दुपारी सर्वांच्या लाईव्हवर होतो मी, तर सागर भाऊ म्हणतात आहे हसवा की जरा. सागर भाऊ आपण हसवतच असतो, म्हणतो बोललो ना मी, मी हसतोय तुम्ही पण हसायलाच पाहिजे, कारण आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE three zero, मी हसते तुम्ही पण हसायलाच पाहिजे. कधी कधी आलात मुंबईला? भाऊ मी काल सकाळी मुंबईला आलो, माझे खूप त्रास झाला मला, मला पूर्ण गाडीत उभं राहून यायला लागलं, मला मला भरपूर त्रास झाला. मी रात्रीची दहाला गाडी पकडली, सकाळी मी साडे पावणे पाचला पनवेलला उतरलो, पनवेल आपला खार, खार बांद्रा डायरेक्ट खार. तर प्रवास माझा एकदम जाताना आमचा स्लीपर तिकीट होती, पण झोपून गेलो आम्ही, पण येताना आम्हाला त्रास झाला. आणि आपण काल मुंबईला आलो आहे. आणि बघा आपले व्हिडिओ डेली आपले व्हिडिओ मी व्हिडिओ अपलोड करूनच गेलेलो. फक्त माझा मी एकच गावचा व्हिडिओ बनवला, माझं घर दाखवलं बघा, एक पावसाचा सीन आहे, त्यात फक्त माझं घर दाखवलं आहे, कारण पावसामुळे मला कुठे जाता आलं नाही. आणि मी माझ्या जीवाला जास्त मी जपतो, पावसामुळे जास्त भिजत नाही मी, कारण मला सर्दी लवकर पकडते मला, म्हणून मी पावसात भिजत नाही आणि आपल्या कामावर पण जायचं असतं. सागर भाऊ म्हणतात आहे ट्रॅव्हल्सनी जायचे ना? नाही भाऊ, मी कधी पण ट्रेननी जातो. आपली ट्रेन फिक्स आहे कोकण आपलं ही जन तुतारी म्हणजे दादर सावंतवाडी, ती माझी ट्रेन फिक्स आहे बारा पाचची. मी त्या जातो. किती पण गर्दी असून द्या, मी प्रवास कधी पण ट्रेननी करतो. मला बरं वाटतं एकट्या जायला. मी प्रवास आता ना मला वीस वर्षाला गावी जातो मी. मी कधी प्रवास नाही केला ट्रॅव्हल्सनी, मी ट्रेननीच प्रवास करतो. मध्ये किती पण गर्दी असू दे, आपण एकटा असेल, बॅग टाकली, आपलं निघालो. म्हणजे ताई म्हणतात आहे खूप छान शॉर्ट व्हिडिओ दादा. हा ताई, तो एकच व्हिडिओ बनवला माझ्या भावाच्या घरामध्ये असताना. आणि बघा तिथून एक लाईव्ह पण घेतलेला मी, एक लाईव्ह पण घेतलेला मी त्या टायमाला पावसाचा आपला. तर माझ्या भावाच्या घरात दारामध्ये बघा दोन वाघ पण आहे. पण मी जसा विचार केला तसा माझा विचार झालाच नाही. माझा पुन्हा फेल गेलो, गावी गेलो मी. कारण जितकं मला व्हिडिओ बनवायचे होते ते व्हिडिओ मी बनवू शकलोच नाही. तर नक्की मी नेक्स्ट टाईमला परत गेलो तो आपण नक्की व्हिडिओ आपण बनवणार आहे. कारण आपल्या गावी फेऱ्या होतच असतात कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमासाठी. मी जातच असतो. एक दिवस आपली ट्रिप असते, रात्री बसलो, सकाळी उतरलो, संध्याकाळी परत आपलं रिटर्न. <laughs> माझी चालूच असते. ट्रेनचा प्रवास बेस्ट दादा. हा ताई, नक्की प्रयत्न बस. बघा त्यामध्ये मी बघा ट्रेनचे पण व्हिडिओ काढलेले आहे. अजून मी काय काय स्टेशनचे पण व्हिडिओ काढले, ते मला अजून अपलोड करायचे, मी अपलोड केले नाही आहे अजून माझे, कारण मी भरपूर थकलेलो म्हणून मी व्हिडिओ अपलोड करून ठेवलेले. तर मी ॲक्च्युली मला ते आजच्या ह्याच्यामध्ये मला व्हिडिओ अपलोड करायचे होते, पण मी नाही केले. नक्की मी उद्याच्या किंवा परवाच्या ते व्हिडिओ अपलोड करेल, कारण काय काय मी स्टेशनाचे व्हिडिओ काढलेले आहे. बघा मी ट्रेनचे व्हिडिओ पण अपलोड केलेले आहे. तर नक्की तुम्ही बघा जाऊन, तुम्हाला नक्की आवडेल. आपण कुठला ना कुठला प्रयत्न करत असतो काही ना काही दाखवायला. तर आणि खरंच ट्रेननी लय मजा येते. खरंच तुम्ही एकदा ट्रेननी प्रवास करा, कोण करत नसेल तर. आणि ज्याचं रिझर्वेशन असेल त्याला चांगलं बेस्टच आहे. कन आणि जेणेकरून तुम्ही रिझर्वेशन करून जावा. रिझर्वेशन केल्यानंतर आपल्याला कसला त्रास होत नाही. आणि तुम्ही डायरेक्ट गेले जन जनरलमधनं तर खूप त्रास होतो. आमच्या डब्यामध्ये आम्ही स्लीपर होती, आमची मधी स्लीपर होती. आमच्या डब्यामध्ये एक सत्तर ते पंच्याहत्तरची आजी होती. आजी ती म्हातारी आजी होती, पण एकदम थंड नव्हती. तिने स्लीपर तिकीट काढून तिने प्रवास केला. तर त्या आजीला पण बरं वाटलं. ॲक्च्युली कसं ट्रेननी माणूस एवढ्या गर्दीमध्ये करत नाही, पण आपण रिझर्वेशन करून ठेवली ना तर किती पण वयाचा माणूस असेल तो आपण रिझर्वेशनमध्ये जाऊ शकतो. आणि त्या आजी सकाळी पाच वाजता उठल्या माझ्याबरोबर. सकाळी पाच वाजता उठल्या त्या आजी. मी सकाळी पाचला उठलो तर आपल्या ट्रेनमध्ये जास्त झोपे लागत नाही. तर मी बोललो, आजी तुम्ही सावंतवाडी जाणार आहे, तुम्ही आराम करता. बोलते नाही, मला बोलले मला गाडी झोप लागत नाही आणि मी लवकरच उठते. पण मी पण अचानक पडलो, आजीनं जायचं सावंतवाडीला, अजून कमसे कम तीन तास बाकी आहे आणि आजी पाच वाजताच उठून बसल्या. <laughs> पण खरं आजीला पण ते मजा आली ट्रेनची एकदम. मला पण ट्रेनचा प्रवास आवडतो दादा.
तर खरंच मी त्या आजीला बघून मला वाटलं ह्या आजी एवढ्या वयाच्या आहे, सात सत्तर ते पंच्याहत्तर वयाच्या आजी हा प्रवास करतात ट्रेननी एवढ्या वयामध्ये, पण आम्ही मग काय आहे त्यांच्यासमोर. आणि खरंच त्या आजी पाचला उठल्या आणि त्यानंतर झोपल्याच नाही त्या करून. मग त्यांनी त्या गोळ्या खाल्ल्या उपाशी पोटी, तर त्यांचे काय गोळ्या असेल त्या उपाशी पोटी त्या खात होत्या त्या. आणि त्यांनी पावणे आठला त्यांनी चाय प्यायले, पावणे आठला ते चाय प्यायले तेव्हा. त्यानंतर दोन तासानंतर त्यांनी चाय प्यायली त्या ट्रेनमध्ये. तर आमचं तर खाणं चालूच होतं. मला ट्रेनमध्ये मजा वाटतं वडापाव खायला, चाय पियाला. तर माझं खाणंच असं वडापाव आणि चाय. तर आमची स्लीपर होती आणि आम्हाला काय वाटलं जाताना जाताना आमची स्लीपर नव्हती. पण नक्की ज्यांनी कोणी प्रवास नाही केला ट्रेनचा, नक्की त्यांनी ट्रेनचा प्रवास करा. आपल्या कोकणामध्ये कोकणामध्ये पण जायला आहे, सातारा साईडला पण गाड्या ट्रेन भरपूर जायला, पण नक्की तुम्ही एकदा आनंद घ्या ट्रेनचा. तुम्ही परत कधीच लक्झरी जाणार नाही असा ट्रेनचा आनंद असतो. आणि जे सकाळचं वातावरण असतं संध्या सकाळी सहा नंतर जे आपण बाहेरचं धुकं बघतो आपण, खरंच ते एकदम बघण्यासारखं असतं. तर नक्की तुम्ही बघा, तुम्ही ट्रेनचा प्रवास करा एकदा. झाले का जेवण? मनीषाताई नमस्कार, मनीषाताई नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी असतं तुम्ही पण असायला पाहिजे. ताई आपलं जेवण झालं नाही अजून, आपलं जेवण आता होईल लाईव्ह संपल्यानंतर. तर म्हणून मी ताई लाईव्ह मी तर माझा टायमिंग लेट केला आहे, नऊपासून चालू केला मी लवकर, कारण दहा वाजता मी लाईव्ह घ्यायचो तर माझं जेवणा टाईम लेट व्हायचं. आणि आता मुलांची शाळा पण चालू झालेली आहे, माझ्या मुलाचं कॉलेज पण चालू झालेलं आहे, त्यांचं ट्युशन सकाळी असतो, सात वाजता परत ट्युशन असतं, तर उशीर होतो. म्हणून मी आता टाईम चेंज केला, मी नऊ नंतर कधी पण घेतो. एखाद्या वेळी मला लेट झाला तर मी दहा नंतर घेतो, नाहीतर मी नऊ नंतर कधी पण लाईव्ह घेतो. कारण मी आता टायमिंग ठेवला नाही आणि मी दुपारी जास्त लाईव्ह घेत नाही. आणि मला <clears throat> मला विनयशी ताईंनी पण मला विचारलेलं, ज्योतिताईंनी पण मला विचारलेलं वाटतं, पण ज्योतिताईंनी मला विचारलं, दादा तुम्ही लाईव्ह कधी घेतात, तुमच्या लाईव्हवर मला येता येत नाही का, माझा नेट संपतो, अशा ज्योतिताई किंवा मला मला मनीषाताई मला विचारलेलं मला, पण बोललो ताई माझा रात्री लाईव्ह नऊ नंतर असतो. आणि हरकत नाही, आपलं लाईव्ह कोण एक लाईव्हवर नाही आलं तर आपण कोणत्या रागवायचं नाही, तर निदान एकदा तरी लाईव्हवर आहे कोणत्या तरी, माझं असं म्हणणं आहे. कधी कधी आपली अडचण असते, आपण नसतो. आता मी तरी करतो प्रत्येकाच्या टायमाला ज्याचा तो आम्ही नसतो, पण मी कधी मी ड्रायव्हर आहे, कधी कधी लाईव्ह असा असतो तर लाईव्ह चालू असतो पण मी बघू शकत नाही. आणि मी मॅडम असल्यावर मी लाईव्ह कधी बघत नाही, आणि कुठं मी थांबलो एकटा तर मी चेक करत असतो. तर तरी पण माझ्या ताई मला ओरडतात, दादा तुम्ही गाडी चालवताना तुम्ही लाईव्ह बघू नका, तुम्ही मोबाईल हात नका लावा, असे पण माझे ताई मला भाऊ बोलतात, तर त्यांचं मला पालन कर करायला लागतं. कारण खरंच ड्रायव्हरची ड्रायव्हरची नोकरी अशी आहे का नजर हटी दुर्घटना घटी असं असतं, म्हणून माझे ताई आणि माझे भाऊ काळजी घेतात माझी, म्हणून मी त्याला दुर्लक्ष करतो. काय नाही, हा लाईव्ह नाही ताईचा बघितला, आपण भाऊचा बघितला, आपण पुढचा लाईव्ह बघू शकतो, पण एकदा आपलं जीवन गेलं परत येऊ शकत नाही आपलं. ह्या ताईने मला चांगलं सोल्युशन दिलेलं, आपल्या मला ह्या पण ताई सुषमा ताई पण मला ओरडलेल्या.
पण खरंच मी ते लय कमी केले मी आता, तर त्यावर मी दुर्लक्ष करतो, कारण गाडी चालून आणि आपण व्हिडिओ बनवतो, लाईव्ह घेतो, हे मी लय कमी केलं आहे. तर खरंच तुम्ही सगळ्या ताईंचं आणि भाऊंचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझी एवढी काळजी घेतात. म्हणजे ताई म्हणतात आहे गावावरून कधी आलात दादा? ताई मी काल गावावरून आलो आहे आणि काल मी लाईव्ह घेतलाच नाही जरा पण, आणि आपण आज लाईव्ह घेतला आपला हा रात्रीचा म्हणजे शुभ रात्र आणि सर्वांचं जेवण झालं का? तर मी लाईव्ह लय कमी केलं आहे आणि मी व्हिडिओ बनवत असतो. मी आज मी दिवसाला कमसे कम दहा बारा व्हिडिओ बनवतो, म्हणजे आजचे उद्याचे असे अपलोड करत असतो. आणि प्रत्येकाचे व्हिडिओ जाऊन मी कमेंट करत असतो, प्रत्येक जाऊन मी व्हिडिओ बघत असतो. त्यावर मला जास्त मला नेट मी वापरतो. तर लाईव्ह काय आपण आज नाही आपला उद्या लाईव्ह आपला होत असणार, पण आपण प्रत्येक जाऊन व्हिडिओ आपण जाऊन कमेंट केले पाहिजे. म्हणजे प्रत्येकाचे व्हिडिओ जातो. आता पण बघा, आता पण सात आठ जणांनी व्हिडिओ अपलोड केलेले आहे. मी बघत आलो लाईव्हच्या अगोदर सात आठ जणांनी व्हिडिओ अपलोड करून ठेवलेले आहे, ते आता मी बघणार नंतर रात्री. आणि मी जास्त रात्री मी अकरा नंतर जास्त मी बघतो सर्वांचे व्हिडिओ, कारण घरात असल्यानंतर तेव्हा मला टाईम फ्री टाईम भेटतो झोपताना. तर मी प्रत्येकाचे जेवढे चार चार पाच पाच सहा सहा व्हिडिओ असतात त्या प्रत्येकाला मी व्हिडिओला कमेंट करत असतो. आणि माझं एकच कमेंट असतं फक्त छान आणि बरोबर, छान आणि बरोबर. मी <clears throat> खूप सुंदर, खूप छान, टॅलेंट असं मी कधीच लिहित नाही. मी फक्त छान आणि बरोबर लिहितो. तर काय काय वाक्य जे असतात त्याच्यावर आपण कमेंट करायचे असतात, नाही काय पण खूप सुंदर खूप छान असं करत असतात, टॅलेंट एक्सलेंट. पण खरंच <clears throat> मी तर प्रत्येक व्हिडिओ जातो, मी ते दोन दोन शब्द शब्द बघू लागतो व्हिडिओ बघितल्यानंतर, छान आणि बरोबर. राजू भाऊ नमस्कार, नमस्कार राजू भाऊ, तुम्ही मला सकाळी दर्शन दाखवलं तुमचं देवाचं, मला बरं वाटलं. मी तुम्हाला बोलणार होतो राजू भाऊ आम्हाला दर्शन द्या, पण तुम्ही स्वतः दर्शन दिलं आम्हाला तुमच्या महाराजांचं, बरं वाटलं एकदम. सकाळ सकाळी मी उठलो आणि मोबाईल लगेच मी हातात घेतो, मला बघतो आणि खरंच माझं दर्शन झालं एकदम सकाळ सकाळी. आणि खरंच उठल्यानंतर देवाचं दर्शन झालं चांगलं असतं राजूभाऊ. आणि ते मला घडून आणलं मला. राजूभाऊ तुमचं खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी असतंय ते मी पण असायला पाहिजे. राजूभाऊ तुमचं जेवण झालं का? राजूभाऊ म्हणता लाईक डन, धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. राजूभाऊ तुमचं जेवण झालं का? आणि राजूभाऊचं बघा आज चौथा दिवस आहे काय ते हरिनाम सप्ताहाचं, आज चौथा दिवस आहे. आणि राजूभाऊ आपल्या प्रत्येक दिवस आपल्याला दाखवत असेल मला वाटतं. राजूभाऊ दोन दिवस तुमचा मी लाईव्ह बघितलं नाही, मला वाटतं का मी गावी गेलेलो, तर त्या गावच्या प्रवासामध्ये मी बघू नाही शकलो, कारण मी काल सकाळी साडेसहाला घरी आलो आणि झोपलो, सकाळी अकरा डायरेक्ट उठलो काल. म्हणून राजूभाऊ तुमचा मी सकाळी लाईव्ह बघितला नाही, पण नंतर तुमचे लाईव्ह मी बघितले असेलच राजू मला वाटतंय. आणि खरंच सकाळी तुमचे लाईव्ह चांगले असतात, सकाळी सकाळी दर्शन चांगलं देवाचं एकदम मन शांत होतं, एकदम मस्त वाटतं मनाला. तर सकाळी सकाळी देवाचं दर्शन झालं करून. राजूभाऊ तुमचं जेवण झालं का? आणि आमच्या मुंबईला पाऊसच नाही आहे, अंधार असतो पण पाऊसच नाही आहे एकदम. बघा राजूभाऊचं जेवण झालं आहे. आणि मला वाटतं राजूभाऊंचं म्हणजे महाप्रसाद असतो मंदिरामध्ये, तर राजूभाऊ वाटतं देवाचं थांबतात का माहीत नाही, पण त्यांचा महाप्रसाद असतो. ते बोलले आमच्या देवात महाप्रसाद असतो आणि महाप्रसाद देवाचं खाणं ते पण पुण्यवान लागतं त्याला, कारण मुखी कधी जेवण आपल्या तोंडात गेलं तर बरं असतं ते. त्याचं आपलं राजूबाबांचं मंदिर जे त्यांचं मंदिर आहे, देव त्यांचं ट्रस्ट आहे ते ते चांगलं काम करतात. ते प्रत्येकाच्या मुखात दोन घास जातात. राजूबाबा म्हणते आम्ही आठ महिने ते लोक अन्नदान करतात, बरं वाटतं. कडप्पा म्हणतात ओके बाय बाय वंदे बरं बाय बाय कडप्पा भाऊ, तुम्ही आपल्या लाईव्ह लाईव्ह आपलं बरं वाटलं. मी पण अजून दोन ते तीन मिनिटं लाईव्ह घेणार, जास्त लाईव्ह घेणार नाही मी, तर आपण ते जास्त लाईव्ह घेऊन त्याला काय महत्त्व नसतं. मी पण ते पंधरा ते वीस मिनिटं लाईव्ह फक्त घेणार आहे. मी व्ह्यूसाठी घेत नाही लाईव्ह, का मी सबस्क्राईब घेत नाही, फक्त आपले एक चांगलं बोलणं, आपले विचार मांडणं आपलं म्हणून लाईव्ह घेतो मी. नाहीतर मी लाईव्ह लई कमी केलं आहे माझा. आता काही दिवसानंतर माझा जो रात रात्रीचा लाईव्ह असतो तो पण मी बंद करणार आहे माझा, कारण मी जास्त फोकस माझ्या व्हिडिओवरती देतो. आणि मी एक व्हिडिओ कमसे कम नऊ नऊ दहा दहा वेळा बनवत बनवत असतो, तेव्हा तो व्हिडिओ माझा सक्सेसफुल होतो, तेव्हा मी व्हिडिओ अपलोड करतो. तर मला त्याला नेट पण मला जास्त लागतं, म्हणून मी लाईव्ह घेत नाही आता. आणि माझं फक्त एकच काम असतं, प्रत्येकाच्या आपण लाईव्हवर जायचं, त्याला आपण कमेंट करायचं आणि प्रत्येकाचे व्हिडिओ बघायचे आणि त्याला आपण कमेंट करायचं, हेच मी करत असतो. लाईव्ह तर आपला काय घरी बसून आपण लाईव्ह करू शकतो. आता मी लाईव्ह किती पण रात्र लाईव्ह घेऊ शकतो, पण माझ्या घरात वायफाय आहे, पण तसं मी करत नाही. मी फक्त पंधरा ते वीस मिनिट लाईव्ह घेतो, बाकी काय नाही. तर तुम्ही सदन आपल्या लाईव्हवर आलात, आपल्याला खरंच बरं वाटलं. असं प्रेम ठेवा या भावावरती. मी एक मुंबईकर आहे आणि नक्की सपोर्ट करा मला तर मुंबईकरांना. तर आजूबाजूचं बघा मस्त वातावरण असतं, त्यांचं घर एकटंच घर आहे तिथं आणि चारू बाजू त्यांच्या बाजूला डोंगर, पूर्ण डोंगर परिसर आहे. खरंच त्या परिसरामध्ये आपण जाऊन राहिलो ना तर आपण कधीच आजारी पडणार नाही, कारण जी गावची हवा आहे, गावचे जे वातावरण आहे ते आपल्या शरीराला सूट करताना कधीच माणूस तो आजारी पडू शकत नाही. कधीच माणूस तो कुठल्या बिना कामात तो आजार पडू शकत नाही. बाकीचा जर आजार आपला असतो, सर्दी खोकला आपल्याला असतो, पण जे आपला रोग आहे, रोग तिथं कधी आपला होऊ शकत नाही, कारण तिकडचे जे वातावरण आहे, ती हवा आहे आपल्या शरीराला ती एकदम सुंदर आहे. तिथं प्रदूषण जरा पण नाही आहे. आपल्या मुंबईला बघा नुसतं गाड्या आणि गाड्या गाड्या, त्यांचं किती ऑइलचं डिझेलचा पूर्ण वास असतो पूर्ण. तसं त्यांच्या आजूबाजूला काहीच नाही, मस्त सुंदर आजूबाजूच्या इथं आहे वातावरण एकदम. आल्या आपल्या शुभांगी ताई आल्या, नमस्कार वनली शुभांगी ताई. बघा त्यांनी पण नाव चेंज केलं, वनली शुभांगी ताई. पहिले त्यांचं नाव कसं होतं, विद्युत ब्रदर अँड सिस्टर. तर ताईने फक्त आता वनली शुभांगी ताई. नमस्कार नमस्कार नमस्कार, जय हरी विठ्ठल सर्वांना. बघा ताई जय हरी विठ्ठल सर्वांना करत आहात, बरं वाटलं. फक्त मी दोन मिनिटं लाईव्ह घेणार आहे आता, कारण आपला वीस मिनिटं लाईव्ह असणार आहे हा. ताई तुमचं जेवण झालं का? शुभांगी ताई तुमचं जेवण झालं का? कारण मी बघ आता एकच लाईव्ह चालू होता.
अं, मयुरी मयुरीताई आहे आमच्या कोकणात, आपण कोकणातलंच आहे. मयुरीताई कोकणातल्या आहे, त्या रत्नागिरीच्या आहे. त्यांचा पण लाईव्ह चालू होता, मग लगेच मी माझा लाईव्ह चालू केला. मीनाक्षी ताई, मनीषा ताई नमस्कार. राजू दादा नमस्कार. बघा, सर्वांना आपल्या शुभांगी ताई नमस्कार करत आहात. तर नक्की तुम्ही असाल तर तुम्ही पण शुभांगी ताईला नमस्कार करा. शुभांगी ताई बघा मस्त लिहिलं, मनीषा ताई, मनीषा ताई आणि राजू दादा. राजू दादा एकच वादा. खरंच बघा आहे राजू भाऊ आहे. बघा, मी बोललो ना, राजू दादा एकच वादा. सर्वांना मनापासून नमस्कार, नमस्कार, नमस्कार. बघा, राजूभाऊ नमस्कार करत आहात. शुभांगी ताई नमस्कार. राजूभाऊ आपले अजून आहे. खरंच बरं वाटलं मला, का ना मी पण ते वीस मिनिटं लाईव्ह घेतला, पण माझे पूर्ण यूट्यूब फॅमिली आपली जी असतात नेहमी आपल्या लाईव्हवरती, प्रत्येक लाईव्हवर असतात, तीच फॅमिली आपली लाईव्हवर आली. मला बरं वाटलं एकदम. आपली फॅमिली तर मोठी आहे, अशी होती फॅमिली आपली मोठी. काय नाही, इथपर्यंत आली फॅमिली ती हरकत नाही. आपण त्याच्यावरती आपला फोकस ठेवायचा. जे आपल्या लाईव्हवर असतात त्यांचा आपण फोकस आपण करत राहायचा. व्ह्यूज काय, माझे व्ह्यूज मी असे व्हिडिओवरती मी प्रयत्न करतो व्हिडिओवरती मला व्ह्यूज यायला आणि माझे व्हिडिओ मला येतातच व्ह्यूजवरती. दादा, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, आजचा चौथा दिवस. हा राजूभाऊ, मी बोललो, तुम्ही पण सकाळी लाईव्हवर बोललेले, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे तुमचा आणि आज चौथा दिवस आहे तुम्ही बोलले. आणि ते काका पण होते, मी त्यांना काका म्हणतो, ते काका पण होते विना घेऊन आपला. पण खरंच आमच्या इथं पण हनुमान जयंतीला सप्ताह असतो, हनुमानचा सप्ताह असतो, हरिनाम सप्ताह असतो सात दिवस. तर ते पण आम्ही बघतो एक एक तासाचे लोक, एक एक तासाचं त्यांचं हे असतं, त्यांचा टायमिंग असतो, प्रत्येक वारकरीचा टायमिंग असतो तो विना घ्यायचा. मग ते दुसरे काका आले, त्यांनी तो विना घेतला आणि मग आम्ही त्या विना घेतला, आम्ही पाया पडतो, विना घेणारा पण पाया पडतो खरंच. पण त्याच्यामध्ये कोण कोणीला कधी मोठेपणा समजत नाही, मी मोठा आहे तो छोटा आहे असं कोण समजत नाही, कारण आपण एक वारकरी असतो आणि आपण वारकरी आपल्याला राहायला लागतं. तर बरं वाटलं राजू भाऊ तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. तर चला, सर्वांना शुभ रात्र, माझ्याकडून गुड नाईट. आणि आपण सर्वांना आपल्या लाईव्हवर आलं तर बरं वाटलं. उद्या आपण परत येऊया व्हिडिओ घेऊन, छान छान व्हिडिओ घेऊन. आणि त्याआधी आपण सकाळी आपण उठून पहिले बघूया, आपण उठलो, उद्या रविवार आहे तर आपण उठलो मध्ये नक्की आपण सकाळी लाईव्ह बघूया कोणते चालू असतात आणि आपण राजू आपला लाईव्ह चालू असेल तर खरंच आपण दर्शन घेऊया आपण त्यांच्या महाराजांचं. चला, सर्वांना शुभ रात्र, गुड नाईट. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. चला, बाय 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 बाय.